लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
सागरगिरी महाराज, महंत गणेशानंद सरस्वती, महंत अजयपुरी महाराज, महंत देवेंद्रगिरी महाराज, महंत स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती, मंचावरील कुठल्या पूज्य महंत गुरुजनांचं नाव सुटलं असेल तर त्यांची क्षमा मागतो. सर्व मंचावरील पूज्य महंत गुरुजन आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की आपल्या नगरपालिकेच्या निवडणुकीची सुरुवात आणि प्रचाराचा नारळ अतिशय प्रमुख असं देशातलं ज्योतिर्लिंग असलेल्या श्री त्र्यंबकेश्वर महादेवाची आराधना करून तिथल्या गणेशापुढे हा नारळ वाढवलेला आहे आणि तो नारळ वाढवून मी आपल्यापर्यंत या ठिकाणी आलेलो आहे. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की आई गोदावरी च्या संस्कृतीची वाहक आहे. गंगे आमची सनातन संस्कृती, या प्रकारची भूमी आणि या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं आज आपल्यामध्ये आलो असताना मला अतिशय आनंद होतोय. बंधू भगिनींनो, 2 तारखेला मतदान आहे आणि या मतदानाच्या माध्यमातनं पुढच्या 5 वर्षाकरता आपला कारभार कोणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निर्णय आपण करणार आहोत. आज मला आनंद आहे की श्री कैलाश घुले यांच्यासारखा एक उमेदवार हा आपण त्र्यंबकमध्ये दिलाय, जे अनुभवी आहेत, जे इंजिनियर आहेत, जे यापूर्वीचे अनेक कुंभमेळे ज्यांनी बघितलेले आहेत, पूर्वीही मंदिरचे ट्रस्टी होते, आजही ट्रस्टी आहेत. एक प्रकारे कामाचं विजन, कामाची दृष्टी असलेला अशा प्रकारचा एक उमेदवार आपण आणि आपले सगळे इतर नगरसेवक पदाकरता उमेदवार दिले आहेत. मी या निवडणुकीमध्ये कोणावर टीका करण्याकरता आलो नाही, कोण कमी कोण जास्त हे सांगण्याकरता आलो नाही, तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आपल्याला मंत्र दिला आहे, विकास भी और विरासत भी. विकास आणि संस्कृती या दोन्ही गोष्टी सोबत चालल्या पाहिजेत. हा मोदीजींचा मंत्र आहे, हा आमचा वारसा आहे, सनातन वारसा आहे. आमची वारसा स्थळं ही उत्तम असली पाहिजेत आणि मोदीजींनी ती वारसा स्थळं उत्तम करून दाखवली. आणि आज या कुंभाच्या निमित्ताने संपूर्ण जगातनं आमच्या नाशिकमध्ये आणि आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये त्या ठिकाणी सनातनाला मानणारे असे करोडो करोडो लोक येणार आहेत. आणि म्हणून आपली नगरी सुसज्जित ठेवायची आहे, पण केवळ तेवढ्या पर्वापुरतं ती सुसज्जित ठेवायची नाही, तर भविष्याकरता देखील त्र्यंबक नगरीत आल्यानंतर एक पावित्र्य वाटलं पाहिजे. आपण एका पवित्र नगरीमध्ये आलो आहोत ही भावना तयार झाली पाहिजे. आणि त्यासोबत इथल्या नागरिकांच्या ज्या मूलभूत सोयी आहेत, या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल, कचऱ्याचा निचरा असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल, या ठिकाणचे शिक्षण आरोग्याचे प्रश्न असतील, असे सगळे प्रश्न निकाली काढून इथल्या सामान्य माणसाचं जीवनमान हे वाढलं पाहिजे या दृष्टीनं आम्हाला काम करायचं आहे. आणि म्हणूनच मी सांगितलं, मला कोणावर टीका करायची नाही, कोणाच्या विरोधात मतं मागायची नाही, मला तुम्हाला मतं याकरता मागायची आहेत की तुमच्या स्वप्नातलं त्र्यंबकेश्वर तयार करण्याकरता मला या ठिकाणी प्रभू शिवशंकराचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि तो आशीर्वाद तुमच्या मतांनी मला मिळणार आहे. या ठिकाणी कैलास घुलेजी असतील, आपली सगळी टीम असेल, यांच्या पाठीशी ताकदीनं मला उभं राहायचं आहे आणि आपण काय परिवर्तन घडवू शकतो हे मला दाखवून द्यायचं आहे. बंधू भगिनींनो, मगाशी गिरीश भाऊंनी सांगितलं, आम्ही सकारात्मक प्रचार करतो, आमचे विरोधक नकारात्मक प्रचार करत सांगतात की कुंभच्या नावावर तुमची घरं तोडणार, कुंभच्या नावावर तुमची दुकानं तोडणार. खरं म्हणजे मला स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की या ठिकाणी कोणालाही विस्थापित करण्याकरता आम्ही आलेलो नाही. विस्थापना आपल्याला करायचीच नाहीये, स्थापना करणारे आपण लोक आहोत. या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्वांना सोबत घेऊन विकास करायचा हे आपलं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊनच या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून आपण कुंभाच्या निमित्ताने पिण्याच्या पाण्याची योजना तर घेतली, पण ती 12ही महिने त्र्यंबकेश्वरच्या लोकांना 24 तास पाणी मिळेल एवढं पाणी या ठिकाणी आणण्याचा आपला प्रयत्न आहे.
कुशावर्ताला स्वच्छ पाणी असलं पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. इथले रस्ते हे चांगले राहिले पाहिजे, त्याच्यावर खड्डे पडू नये अशा प्रकारचे रस्ते झाले पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. या ठिकाणी आरोग्याची सेवा ही उत्तम असली पाहिजे, हा आपला प्रयत्न आहे. या सगळ्या प्रयत्नांकरता आपण हे काम सुरू केलं आहे. कारण मोदीजींनी सांगितलं आपल्या महाराष्ट्रामध्ये 50% लोक हे केवळ 350 शहरांमध्ये राहतात. त्र्यंबक सारखे 350 शहर आहेत ज्यात महाराष्ट्राची 6.5 कोटी लोक राहतात. या 6.5 कोटी लोकांकरता हे 350 शहरं जर आपण सुधरवू शकलो, त्या ठिकाणी आपण जीवनमान उंचवू शकलो, तर निश्चितपणे एक मोठं परिवर्तन आपण करू शकणार आहोत. आणि त्या दृष्टीने आमच्याकरता ही निवडणूक आहे. म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे की आपल्या शहराच्या भविष्याकरता, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्याकरता आज या ठिकाणी एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं शहर घडवण्याकरता आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण भारतामध्ये ज्या शहराकडे लोकांचं लक्ष असतं, जिथे येण्याची प्रत्येक या ठिकाणी हिंदू समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते, ते शहर तसं साजेसं झालं पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. आज एवढी सगळी महंत मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांनाही मी आश्वस्त करू इच्छितो की त्यांनाही हे जे काही आपल्याला सिंहस्थाचं आयोजन करायचं आहे, या आयोजनामध्ये मी नेहमी सांगतो, हे सरकारचं आयोजन नाही आहे, सरकार व्यवस्था करणार आहे. या कुंभाचं आयोजन संत आणि महंत करणार आहेत, आमचे आखाडे करणार आहेत. हे खरे आयोजक ते आहेत, त्यांनी देशभरातनं लोकांना निमंत्रित केलेलं आहे, ते या ठिकाणी सगळे पर्व पार पडणार आहेत. त्या पर्व पार पडण्याकरता ज्या व्यवस्था करायच्या आहेत त्या व्यवस्थांमध्ये आम्ही कुठेही मागे पडणार नाही. सगळ्या प्रकारची व्यवस्था ही त्या निमित्ताने आपण पूर्ण करू. आज या निमित्ताने इगतपुरीच्या आपल्या उमेदवार मधुमालती मेंद्रेजी त्या देखील या ठिकाणी आले आहेत. तिथले आपले सगळे जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत तेही या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय चांगले अशा प्रकारचे ज्यांना विकासाचा अनुभव आहे, ज्यांनी नगरपालिका कशी चालवायची हे बघितलेलं असं नेतृत्व त्या ठिकाणी आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, इगतपुरीलाही एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं पर्यटन स्थळ आणि अतिशय सुंदर असं इन्फ्रास्ट्रक्चर हे तयार केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा विश्वास मी देतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्याला कल्पना आहे की आपलं चिन्ह कमळ आहे, आपलं कमळ हे लक्ष्मीचं कमळ आहे.
आपलं कमळ चिखलात उगवणारं कमळ आहे. आपलं कमळ हे मोदीजींचं कमळ आहे आणि हे कमळ परिवर्तन घडवणारं कमळ आहे. त्यामुळे 2 तारखेला जिथे जिथे कमळाची बटन दिसेल त्या त्या ठिकाणी कमळाची बटन दाबा. तुम्ही कमळाची बटन दाबली की पुढच्या 5 वर्षाकरता तुमच्या भविष्याची गॅरंटी आम्ही घेऊ, तुमच्या भविष्याकरता श्रम आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय त्र्यंबकेश्वर महादेव.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.